रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात. दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
आज अकलूज या ठिकाणी, अकलूज उपविभागीय कार्यालय अकलूज या ठिकाणी विजय नेटके यांचं आमरण उपोषण चालू आहे. तरी त्यांच्याकडनं जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया.
विजय रामचंद्र नेटके, मुक्काम पोस्ट कोंडबावी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. 11/6/2024ला माझ्या ग्रामसभेत बोलवून घेऊन विष्णू घाडगे यांनी मला मारहाण केली आणि त्यानंतर मी अकलूज पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला, तरी अजून काय त्या गुन्ह्याचा तपास चालू नाही. परत 27 तारखेला एक हल्ला झाला, त्यात हे अजून काय गुन्ह्याचा काय तपास चालू नाही. तर मी असा आमरण उपोषण धरलंय, त्यांना अटक झाल्याशिवाय मी इथनं उठणार नाही, ही माझी दखल त्यांनी घ्यावी.
आज या ठिकाणी विजय नेटके, राहणार कोंडबावी, तालुका माळशिरस, हे DYSP कार्यालय अकलूज यांच्या कार्यालयासमोर आजपासून आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या उपोषणामधील प्रमुख मागणी आहे की 11 जून 2024 रोजी त्यांच्यावरती अतिक्रमणाच्या कारणावरून ग्रामपंचायतीमध्ये त्यांना बेदम मारहाण करण्यात आली होती. त्या मारहाणीमध्ये ते जखमी झाले होते आणि त्या घटनेच्या अनुषंगाने त्यांनी अकलूज पोलीस स्टेशन या ठिकाणी ॲट्रॉसिटी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. त्यामध्ये प्रथम मला वाटतं 8 आरोपी होते आणि त्यानंतर सदर आरोपी हे धनदांडगे, राजकीय पैसेवाले आणि वरच्या जातीचे असल्यामुळे या आरोपींनी या गरीब मातंग समाजाच्या कुटुंबाला कुठल्याही कायद्याची तमा न बाळगता चार चौघांसमोर सार्वजनिक ठिकाणी यांना बेदम मारहाण केलेली आहे. हे कुटुंब गेली अनेक दिवसापासून या अतिक्रमणाच्या जागेसाठी लढत आहे. कोर्टामध्ये न्यायालयीन संविधानिक मार्गाने ते लढत आहे. परंतु हा गावाच्या विरोधात कसा जातोय, गावाला कसा आरी आणायचा काम करतोय, म्हणून यांचा खऱ्या अर्थाने त्यांना काटाच काढायचा होता. पण दुर्दैव असं की ते त्यामधून बचावले. कायद्याने त्यांनी 11 जूनला त्यांनी ॲट्रॉसिटी दाखल केल्यानंतर पुन्हा 26 जूनला त्यांच्या अतिक्रमित जागेमध्ये पत्राशेड आहे, त्या पत्राशेडच्या ठिकाणी ते संध्याकाळची रात्री 12:30च्या दरम्यान झोपले असता पेट्रोल वगैरे घेऊन या 11 जूनच्या तक्रारीमधील काही आरोपी आणि अधिक काही असे आरोपी मिळून 13 आरोपी यांनी त्यांना बेदम मारहाण केली. त्या मारहाणीमध्ये ते वाचले.
आणि यांना जीव मारणे किंवा त्यांची पूर्वीची ॲट्रॉसिटी काढून घेणे या संदर्भात धमकी वगैरे देण्याचा त्यांनी प्रकार केलेला आहे. या अनुषंगाने पुन्हा दुसरी ॲट्रॉसिटी दाखल करण्यात आली, परंतु उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय यांनी त्यांची दखल घेतली नाही असं मत नेटके यांचं आम्हाला त्यांनी सांगितलं. परंतु ॲट्रॉसिटी कायद्यान्वये आरोपीला तात्काळ अटक करणे कायद्याने बंधनकारक असताना देखील आरोपी हा पोलिसांचा जावाई असल्यासारखं त्याला नोटीस देऊन त्याला बोलवलं जात आहे. परंतु या सगळ्या गोष्टीचा आम्ही क्रांतिकारी संघर्ष सेनेच्या वतीने जाहीर निषेध करतो. आताच मागच्या एक आठवड्या 15 दिवसापूर्वी माळशिरस आपल्या सांगोला तालुक्यातील सुनील कांबळे खून प्रकरण झालं. तसा खून तर करायचा वाट बघ हे पोलीस बघत नाहीत का, किंवा पोलीस त्यामध्ये सामील आहेत का, याचा देखील शोध झाला पाहिजे. आणि जोपर्यंत नेटके यांचं उपोषण चालू राहील त्यांच्या उपोषणाला आमच्या क्रांतिकारी संघर्ष सेनेच्या वतीने जाहीर पाठिंबा असेल आणि आरोपींना अटक करावं आणि ज्यांनी कोणी विलंब केला आहे, ज्यांनी कर्तव्यात कसूर केली आहे त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी मी क्रांतिकारी संघर्ष सेनेच्या वतीने करतो. जय भीम, जय लहुजी, जय भारत, जय शिवराय.